हा.
साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
उद्या महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भारतीय आहेत ना, कोणी हक्क दिला?
पुण्यातील आंबेगाव येथील Shivsrushti प्रकल्प परिसरातील शिवसृष्टीच्या बोर्डावर एका वयस्कर व्यक्तीने लघुशंका केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल होताच शिवभक्तांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. लाजिरवाणे कृत्य करणाऱ्या वयस्कर व्यक्तीचे नाव अमोल कुलकर्णी असल्याचं समजतंय. स्थानिक नागरिक आणि शिवसृष्टीच्या समर्थकांनी अमोल कुलकर्णी याच्या कृत्याचा तीव्र निषेध केला आहे. लाजिरवाणे कृत्य करणाऱ्या वयस्कर व्यक्तीचे नाव अमोल कुलकर्णी असल्याचं समजतंय. शिवभक्तांनी आणि स्थानिकांनी कुलकर्णी याला पकडून भारती विद्यापीठ पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे शिवसृष्टीच्या पवित्र्याला धक्का लागल्याची भावना शिवभक्तांकडून व्यक्त होत आहे. अशा लाजिरवाण्या कृत्यांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाईची मागणी शिवभक्तांनी केली आहे.
त्या त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असं त्यानंतर त्या कोरटकरला सोडलाय.
आणि तो सोलापूरकर फालतोय.
तुम्हाला काय ठेका दिलाय का?
ए,
व्हिडिओ दिसतो तुझा वास येतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही तुला भडव्या.
हो, तुमच्या फक्त वयाच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
यांना अजिबात सोडतो. उद्या महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भारतीय आहेत ना, कोणी हक्क दिला?
हा, लगेच लगेच.
मेडिकलला घ्या, मेडिकलला.
सरकारी दवाखान्यामध्ये घ्यायला.
पोलिसांसमोर शिवभक्तांनी अमोल कुलकर्णी याला असं का केलं म्हणून जाब विचारला. त्यावेळी वयस्कर व्यक्तीकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. पुणे पोलिसांनी जमावाला शांत करत अमोल कुलकर्णी याला ताब्यात घेतला आहे. वयस्कर अमोल कुलकर्णी हा मतिमंद असल्याचं प्राथमिक अंदाज आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.